मित्रांनो समज बघू शकता चांगले कशी गाडी विजय झाले. अ, नमस्कार मित्रा, अ, कुठून आलता आजच्या या मैदानाला?
नमस्कार. रुंदेवरून, टिटवाला रुंदा.
रुंदे टिटवाल्यावरून. कसं काय होतं आजचं नियोजन?
मस्त टाईट नियोजन होता.
अ, कसं काय आजचं म्हणजे घरचा साजपराळा का पैऱ्या वगैरे आलता?
घरचाच आज.
अ, कशी काय खरेदी वगैरे कुठून केली बैलांची?
खरेदी यो घरचा आहे आणि तो बीडवरून आणलाय.
अ, साधारण दादा बैलांचे प्राईज वगैरे किती?
बैलांची प्राईज आहे की घरचा जे यो तो तिकडून साठ हजारचा आणलाय बीडवर.
साठ हजारला. म्हणजे खरेदी करताना काय काय बघितलं आणि कोणकोणती माणसं होती जोडीला?
माणसं म्हणजे आम्हीच पोरं होतो, दोन तीन जण हे होते. अरुण ड्रायव्हर होता, तुझं पाय वगैरे छाती बघितले आम्ही, बांधा.
अ, दादा नक्कीच ना कुठेतरी बैल बघताना पण चांगले असे अनुभवी माणसं न्यायला लागतात. अ, म्हणजे कसं काय किती वाजता गेलेले घरातून तिकडे आणि कोणत्या बाजाराला आला?
आम्ही आम्ही म्हणजे व्हॉट्सअपवरून बघितलं बैल, ऑनलाईन घेतलाय. ऑनलाईन बघितलं, त्याचा फोटो बघितलं, बस त्याच्यावरून घेतलाय आम्ही.
अ, दादा आपली गाडी कोणाच्या नावाने पलते?
गाडी आमची आई गावदेवी प्रसन्न कालू ग्रुप.
अ, दादा नक्कीच कुठेतरी ना बैला पण असे चांगले असे फिटनेस वगैरे मध्ये आहेत. अ, बैलांना खुराक वगैरे कसं काय?
पोराक सध्या चालू आहे आपला उडीद डाल आहे, शेंगदाणा पेंड आहे, मक्याचा भड्डा.
अ, दादा बैलांचा पावसाळी नियोजन वगैरे कसं काय असतं?
नियोजन असतो कायम
इकडे घरी घरीच असतात का बैला?
घरीच असतो बैल.
अ, नक्कीच दादा. अ, कुठेतरी आणि हा सीझनचा कितवा गुलाल असणार?
गुलाल म्हणजे पहिलाच गुलाल आहे, आम्ही पहिल्यांदाच काढला. तो तर पहिल्यांदाच फेरा टाकलाय, गुलाल घेतला त्याने.
अ, दादा नक्कीच असेच चांगले असे गुलाल घेत राहा.
बैल मस्त आहे.
बेस्ट ऑफ लक करतो. बघू शकता मित्रांनो बैलांची फिटनेस वगैरे कशी आहे, चांगले असे बघू शकता. इकडे खुराक वगैरे डेंजर आहे बाई. बघा मालक बघा कसा आहे इकडे, मालकाचा निस्वार्थ प्रेम बघू शकता मित्रांनो बैलांच्यावर. इकडे ह्यो नवीन खरेदी बघा, लाता बिता कसा फिरतोय डेंजर बाई. ही नवीन खरेदी आणली त्यांची. गुलाल एक मित्र कसा वाटतं आज आपल्या बैला गुलाल घेतलाय?
आज अ, खूप आनंद होतो बैलांनी गुलाल घेतल्यामुळं, कारण की अ, लगातार आम्ही संघर्ष करत होतो गुलालासाठी. तीन वर्ष, दोन वर्ष ते अडीच वर्ष संघर्ष केल्यानंतर आम्हाला गुलाल भेटलाय, अ, म्हणून खूप आनंद वाटतो आज.
अ, दादा कुठेतरी ना आपला चांगला असा गुलाल होतो आणि मित्र परिवार पण जोडीला लागतो. काय बोलू शकता मित्र परिवाराबद्दल?
अ, खरं बोलायचं तर मित्रपरिवार असेल तरच आपण या क्षेत्रामध्ये टिकू शकतो. म्हणून जेवढा आपल्याला मित्रपरिवार जोडता येईल तेवढा मित्रपरिवार जोडावा असं माझी तरी अपेक्षा आहे.
अ, दादा नक्कीच कुठेतरी ना गाडी विजय होते ना, त्यामुळे सर्व मित्र परिवाराला ड्रायव्हर असो सुट्टी मेकर, ड्रायव्हर बद्दल बोलू बोलू शकता, काय बोलू शकता?
ड्रायव्हर बद्दल बोलणं तेवढं चांगलंच आहे, कारण की अ, आमचे अरुण ड्रायव्हर झाले, समीर ड्रायव्हर झाले, अ, राहुल ड्रायव्हर झाले, अ, रोहनचे सगळेच आमच्या शब्दाला श- मान ठेवून गाडीवर बसतात आणि असं म्हणजे कोणती नी अपेक्षा न करता आमच्या शब्दावर येतात, म्हणून आम्हाला अ, ते ड्रायव्हर चांगले वाटतात.
अ, दादा नक्कीच कुठेतरी ड्रायव्हरला पण आपला म्हणजे मित्रच मानला पाहिजे, कारण की तो पण त्याचा जीव धोक्यामध्ये घालून गाडी फाकणार किंवा काय हारजीत होणार ते वेगळा, पण तो स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून गाडीवर बसतो. काय बोलू शकतो?
अं, खरं तर त्यांचा खूप मोठा संघर्ष असतो आणि आपल्या शब्दाला शब्द मान ठेवून ते येतात, म्हणून अं, त्यांना आम्ही प्र- पहिले प्राधान्य देतो.
अ, दादा नक्कीच कुठेतरी ना घरी पण बैलांचा चांगला असा म्हणजे सांभाळ होणे गरजेचे आहे. त्या त्याच्यामुळेच आपला बैल पुढे वळू शकतो, ताकद येऊ शकतो. घरी कसं काय नियोजन असतं बैलांचं?
अं, घरी नियोजन चांगल्या प्रकारे असतं. घरी अं, आपली आई आहे, आमचे मोहित शेठ आहेत, उर्फ आमचे ऋग्वेद चौधरी अं, असतील इथेच कुठेतरी गेले असतील. अं, सगळं नियोजन तेच बघतात घरी.
अ, दादा आजच्या या पाटगाव मैदानामध्ये बघा असं अचानक म्हणजे उंबरवेडा कॅन्सल झाला आणि इकडे तुम्हाला सांगितलं, मला पण भरपूर तुमचे फोन आलते की कसं काय नियोजन आहे फाटीचं, काय बोलू शकता फाटीबद्दल?
अं, पाटी चांगली आहे, थोडंसं पावसामुळे थोडं नरमलेली आहे पाटी, पण अं, चांगली आहे. म्हणजे आता या पावसाच्या वातावरणामध्ये तरी चांगली फाटी.
अ, दादा नक्कीच पुढे असेच गुलाल घेत राहा, बेस्ट ऑफ लक करतो. तुमचा अनुभव अनमोल वेळ मला दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.